उत्तर महाराष्ट्रात प्रथमच मानस आयुर्वेद पंचकर्म सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे सटाणा तालुक्यात भव्य उद्घाटन. उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठे व अत्याधुनिक मानस आयुर्वेद पंचकर्म सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे भव्य उद्घाटन सोहळा रविवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सटाणा नामपूर रोड, रामजी मंगल कार्यालयाच्या पुढे, सटाणा येथे संपन्न झाले. या उद्घाटन सोहळ्याला परमपूज्य सद्गुरू श्री आनंदनाथ महाराज सांगवडेकर, विश्व पंढरी, कोल्हापूर यांच्या पवित्र उपस्थिती व कृपा आशीर्वाद लाभले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून प्रतापराव दिघावकर, माजी विशेष पोलीस महानिरीक्षक, रामचंद्र पाटील, शेतकरी संघटना नेते, आमदार दिलीप बोरसे, बंडूकाका बच्छाव, माजी नगराध्यक्ष कळवण नगरपंचायत कौतिक महाराज पगार, डॉक्टर ज्ञानेश्वर मिटके, यतीनदादा पगार, माजी आरोग्य शिक्षण सभापती नाशिक हितेंद्र आहेर, प्राचार्य देवळा एज्युकेशन सोसायटी शिवाजी रौंदळ, जिल्हा मजूर संस्था नाशिक आणि नितीन ठाकरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पनवेल शहर, लालचंद सोनवणे, विजय वाघ यांसह आदी मान्यवर उपस्थित होते. या भव्य सोहळ्याचे आयोजन संचालक मंडळातील बाळासाहेब बाबूराव ठाकरे, डॉक्टर चेतन बाळासाहेब ठाकरे, डॉक्टर क्रांती चेतन ठाकरे आणि डॉक्टर शिवाजी अनिरुद्ध कापडणीस यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. उपस्थित मान्यवरांचे स्वागत संचालक मंडळाच्या वतीने करण्यात आले. मानस आयुर्वेद पंचकर्म सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आयुर्वेद, योग, नॅचरोपॅथी, फिजिओथेरपी, पंचकर्म यांसह विविध आजारांवर उपचार उपलब्ध आहेत. विशेषतः पॅरालिसिस, मणके व गुडघे विकार, गर्भसंस्कार, सुवर्णप्राशन, मानसिक विकार, त्वचारोग, वंध्यत्व निवारण, थायरॉइड, मूळव्याध, मुतखडा, उंची वाढवणे, स्त्रीरोग, वजन वाढवणे व कमी करणे अशा उपचार पद्धतींसाठी हे हॉस्पिटल प्रसिद्ध होणार आहे. रुग्णसेवेसाठी येथे तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा, अतिदक्षता विभाग, I C you, medicine विभाग, स्त्रीरोग विभाग, आहारतज्ज्ञ, जनरल वॉर्ड, स्पेशल रूम, चोवीस तास फार्मसी, पॅथॉलॉजी लॅब व ॲम्ब्युलन्स सुविधा उपलब्ध आहेत. या हॉस्पिटलच्या माध्यमातून उत्तर महाराष्ट्रातील रुग्णांना आयुर्वेदाच्या माध्यमातून आरोग्यदायी व नैसर्गिक उपचार मिळणार असून हा उपक्रम आरोग्य क्षेत्रात नवे पर्व ठरणार आहे. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन प्राध्यापक ललित खैरनार यांनी केले, तर उपस्थित मान्यवरांनी नागरिकांच्या उपस्थितीने संपूर्ण कार्यक्रम अत्यंत उत्साही आणि भव्य वातावरणात पार पडला.
नमस्कार, मी वैद्य चेतन ठाकरे, मानस आयुर्वेद पंचकर्म सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा सर्व सर्व. आपण इथे मानस आयुर्वेदमध्ये पंचकर्म, ॲक्युपंक्चर, पॅरालिसिससाठी बाकीचे सगळे जे ट्रीटमेंट आहेत ते आपण इथे करणार आहोत. जिथे मणक्याच्या ऑपरेशनला, गुडघ्याच्या ऑपरेशनला दोन ते तीन लाख रुपये लागतात, तिथे आपण कमीत कमी अल्प दरात आपण तिथे उपचार करणार आहोत.
त्याच्यासाठी आपण पंचकर्म आहे, ॲक्युपंक्चर आहे, फिजिओथेरपीचे काही इन्स्ट्रुमेंट्स आहेत, त्याच्यानंतर मग नॅचरोपॅथीचे काही इन्स्ट्रुमेंट आहेत, याच्यासाठी आपण सर्व गोष्टी आहेत. त्याच्यानंतर जे पॅरालिसिससाठी जे रुग्ण त्रस्त आहेत त्यांच्यासाठी आपण त्यांना त्यांच्या पायावर चालण्याइतकं आपण त्यांना प्रबळ करून देणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याकडे वंध्यत्वासाठी पण चांगल्यातले चांगले उपचार असणार आहेत. वैद्य सुमित गलांडे हे वंध्यत्व निवारणासाठी बघतात. त्याच्यानंतर केशविकारासाठी वैद्य जयेश कोर आहेत. स्किन, त्वचा रोग आणि बाकीच्या गोष्टींसाठी आपल्याकडे अतिदक्षता विभागासाठी डॉक्टर किरण पाटील आपल्याकडे इथे आहेत. त्याच्यानंतर उंचीसाठी किंवा मग पॅरालिसिससाठी, मणक्यांसाठी वैद्य ज्ञानेश्वर मेटके आपल्याकडे आहेत. तसेच आमचा पत्ता सटाणा नामपूर रोड, रामजी मंगल कार्यालयाच्या पुढे, Manas Ayurved hospital. Eight nine eight three two seven three seven four seven, eight nine eight three four seven five seven six seven.
नमस्कार, मी डॉक्टर क्रांती चेतन ठाकरे. मानस आयुर्वेद पंचकर्म सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये पूर्ण आयुर्वेदिक ट्रीटमेंट होईल. मणके, गुडघे सगळे वि विकारांवर आयुर्वेदिक उपचार होतील. तसेच स्त्रीरोग रिलेटेड सगळे अ, रोगांचे उपचार होतील. त्वचा रोग, फिजिओथेरपी सगळ्या गोष्टी आयुर्वेद पद्धतीने इथे केल्या जातील. आणि ॲलोपॅथीमुळे होणारे साईड इफेक्ट आणि आयुर्वेदामुळे होणारे उपयोग याच्यात एक डिफरन्स या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला जाणवला जाईल. आयुर्वेदिक पद्धतीने सर्व विकारांचे विदाऊट साईड इफेक्ट कसे उपचार होतात हे आमच्या हॉस्पिटलला तुम्हाला अनुभवायला भेटेल.
नमस्कार, मी डॉक्टर शिवानी अनिरुद्ध कापडणेस. मानस आयुर्वेद या हॉस्पिटलमध्ये आपण योगा, नॅचरोपॅथी, फिजिओथेरपी तसंच संपूर्ण आयुर्वेदिक उपचार करत आहोत. आमचं हॉस्पिटल हे नामपूर रोडला रामजी मंगल कार्यालयाच्या पुढे आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर ज्ञानेश्वर मिटके, एम डी पंचकर्म. मी नाशिकमध्ये प्रॅक्टिस करतो. डॉक्टर चेतन ठाकरे हे गेल्या जवळपास पाच ते सहा वर्षापासून माझ्याकडे प्रॅक्टिसला होते. अतिशय मेहनती असे डॉक्टर आहे. नाशिकमध्ये त्यांनी अतिशय मेहनतीने स्वतः रुग्णांवर पंचकर्म स्वतः केलेलं आहे. म्हणजे ज्याला प्रत्यक्ष अभ्यास आपण म्हणतो. नॉर्मली बरेच डॉक्टर लोक फक्त बघतात आणि निघून जातात, त्यामुळे त्यांना तेवढं ज्ञान येत नाही. पण डॉक्टर चेतन ठाकरे हे माझ्याकडे असताना त्यांनी स्वतःहून सगळे पेशंटचे पंचकर्म वगैरे सगळ्या गोष्टी केलेल्या आहे. त्यानंतर माझ्याकडनं झाल्यानंतर मग त्यांनी पुण्यामध्ये जाऊन जे पुण्यामधले नावाजलेले वैद्य आहे, वैद्य समीर जमदग्नी सर, बनसोडे सर किंवा अजून देशमुख सर, विद्याग्नी, वैद्य रामदास आव्हाड सर, कोपरगावचे अतिशय मोठं नाव आहे आयुर्वेदामध्ये, या सगळ्या डॉक्टरांकडे जाऊन डॉक्टर चेतन यांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे. आणि एक परिपूर्ण असं नॉलेज जे आपल्याला पाहिजे असतं. नॉर्मली बऱ्याच वेळेस काय होतं की डॉक्टर लोक त्यांचं एज्युकेशन झालं की एक कोणत्या तरी डॉक्टरच्या हाताखाली जातात आणि थोडंसं नॉलेज घेऊन उपयोगी टाकतात. पण डॉक्टर चेतन ठाकरे हे तसं नाही आहे. त्यांनी आयुर्वेद, नॅचरोपॅथी, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी या सगळ्या शास्त्राचं अतिशय सखोल असं ज्ञान घेतलेलं आहे. आणि हे सखोल ज्ञान घेऊन मग त्यांनी अशी इच्छा व्यक्त केली की आम्हाला आमच्या सटाण्यामध्येच एकदम छान असं, मी त्यांना सजेशन घेतलं होतं की एवढं छान नॉलेज आहे तर तुम्ही नाशिकमध्ये टाका, नाशिकमध्ये एवढं जर मोठं केलं तर फार फायदा होऊ शकतो. पण त्यांचं आणि त्यांच्या पप्पांचं म्हणणं होतं की आमच्यासाठी पैसा मॅटर करत नाही, आम्हाला यशवंत नगरीमध्ये सेवा करायची आहे आणि ती जी सेवा करायची आहे ती आयुर्वेदाच्या माध्यमातून करायची आहे. जे ॲलोपॅथीचे तर भरपूर हॉस्पिटल तुम्हाला बाकीच्या ठिकाणी भेटतील, पण आयुर्वेदाच्या माध्यमातून जी सेवा त्यांना करायची आहे त्यामुळे त्यांनी इथे आयुर्वेदाचं असं एवढं मोठं सुसज्ज हॉस्पिटल जे तुम्हाला एवढं तीस गुंठे जागा किंवा एक एकराच्या जागेमध्ये आपल्या उत्तर महाराष्ट्रात कुणाचंच नाही आहे आणि एवढं भव्य दिव्य असं हॉस्पिटल कुठेच बघायला भेटणार नाही, ज्यामध्ये तुम्हाला स्पेशल रूम तयार केलेला आहे आणि त्या ज्या रूम आहे त्याला एक आध्यात्मिक ज्याला दृष्टिकोन आपण असं म्हणतो की आपल्या आचार्यांचे नावं त्यांनी त्या रूमला दिलेले, स्पेशल रूम्स वगैरे जे आहे त्यांना आपण बाहेर बघू शकता की अतिशय छानपैकी याची मांडणी केलेली आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सेवेमध्ये ते सादर होत आहे. मेनली या आपल्या मानस आयुर्वेद पंचकर्म हॉस्पिटलमध्ये पॅरालिसिस सारखे जे आजार आहे की जिथे आपण कसमादे पट्ट्यामध्ये पॅरालिसिसच्या आजारासाठी जवळपास कोणतंच असं छान रुग्णालय नाही आहे. लोकांना पुणतांब्यासारख्या ठिकाणी, सोनांबा कोनांबासारख्या ठिकाणी ट्रीटमेंटसाठी जावं लागतं पॅरालिसिस झाल्यानंतर. आता ती सगळी फॅसिलिटी आपण इथं सटाण्यासारख्या ठिकाणी असणारे, ज्यामध्ये ॲक्युपंक्चर आहे, फिजिओथेरपी आहे, पंचकर्म विभाग आहे, हे सगळ्या गोष्टीमुळं पंचक पॅरालिसिसचा जो पेशंट आहे तो इथेच पूर्णपणे बरा होऊन बाहेर निघणार आहे. स्पाईनचे डिसऑर्डर जे आहे, कोणाचे कंबर दुखते, मान दुखते, गुडघ्याचे आजार, यांना पेनकिलर खाल्यानंतर तुम्हाला ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला जातो. तर आता ते ऑपरेशन करण्याची तुम्हाला बिलकुल गरज पडणार नाही, कारण ते सगळ्या गोष्टी तुमच्या इथे ऑपरेशन टाळण्यासाठी होणार आहे. त्यामुळे तुम्हाला भविष्यात जे लाखो रुपये ऑपरेशनसाठी खर्च करावे लागतात ते करण्याची गरज नसणार आहे. आपण इथे जे काही मूळव्याधचे पेशंट असतात त्यांच्यासाठी क्षारसूत्राची सुद्धा व्यवस्था करतोय आपण. म्हणजे बिना ऑपरेशन ज्याला आपण मूळव्याध, भगंदर असे जे आजार आहे ते बरे होतात. त्वचा रोगाचे विशिष्ट डॉक्टर आपण इथे व्हिजिटिंग असणार आहे की त्वचेचे आजार आपण आयुर्वेद पद्धतीने बरे करणार आहोत. स्पाईन डिसऑर्डर आहे, वंध्यत्वासारखे जे विकार आहे, वंध्यत्व आज सगळ्यात मोठा प्रश्न आहे. नवीन जे दाम्पत्य असतात त्यांना प्रयत्न करूनही मूलबाळ होत नाही, तर आयुर्वेदाच्या माध्यमातून जे वंध्यत्व विकारण आहे डॉक्टर क्रांती ते बघणार आहे आणि डॉक्टर अतुल म्हणून आहे आपल्याकडं, अतुल काटे सुमित आहे, हे सगळे वंध्यत्वावर काम करणार आहे की जेणेकरून तुम्हाला I V F सारखे जे ट्रीटमेंट आहे त्या टाळता येणार आहे आणि आयुर्वेदाच्या माध्यमातून अतिशय छान असे उपचार इथं आपल्याला होणार आहे. एक सुसज्ज असं हॉस्पिटल आपल्याला इथे डॉक्टर चेतन ठाकरे यांनी तयार करून दिलेलं आहे. त्यांचं मनस्वी स्वा हार्दिक अभिनंदन करतो मी.
आज पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी उत्तर महाराष्ट्रातले सर्वात मोठे आयुर्वेद हॉस्पिटल मानस हॉस्पिटलचं उद्घाटन सोहळा आज पार पडण्यात आलेला आहे.
ही खूप उत्तर महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे. जर आपण आयुर्वेदाचा जर इतिहास बघितला तर आयुर्वेदाचा उगम नाशिक जिल्ह्यातून झालेला आहे आणि खरा आयुर्वेदाचा प्रसार करण्याचं काम सुद्धा नाशिक जिल्ह्याने केलेलं आहे. ज्यावेळेस राम रावणाचं धनुष्यकोडीमध्ये युद्ध चालू होतं त्यावेळेस इंद्रजीतच्या बाणाने लक्ष्मणाला मूर्छा आली होती. त्यावेळेस राजवैद्याने सांगितलं की तुम्ही जगात कुठेही जाऊ नका, तुम्ही ब्रह्मगिरी पर्वतावर जा. त्यावेळेस सतयुगामध्ये नाशिकचं नाव पद्मनगर होतं. तर तो संजीवनीचं जे हनुमानाने ब्रह्मगिरीवरून नेलेलं आहे हा आपला नाशिक जिल्ह्याचा दैदिप्यमान इतिहास आहे. आणि कर्मधर्म संयोगाने डॉक्टर चेतन ठाकरे यांनी उत्तर महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं आयुर्वेदिक हॉस्पिटल आज यशवंत नगरीमध्ये सुरू करून एक इतिहास निर्माण केला आहे. खऱ्या अर्थाने मी चेतन डॉक्टर चेतन ठाकरे, त्यांचे वडील बाळासाहेब ठाकरे यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि खास करून चेतन ठाकरेचं करतो की ज्या वयात मुलं नोकरीसाठी बायोडाटा घेऊन फिरतात त्या वयात सुसज्ज असं पंचकर्मा शस्त्रक्रिया, हृदयरोगासंदर्भातलं जुने जे ऑर्गॅनिक डिसीज आहेत त्या संदर्भातलं एक रिसर्च सेंटर त्यांनी इथं सुरू केलेलं आहे. मी डॉक्टर मिटकेंबरोबर बोललो आणि त्यांनी ज्यावेळेस याविषयी सांगितलं तर येणारा काळ हा आयुर्वेदाचा काळ आहे. आयुर्वेदावर भारतात जेवढं संशोधन झालेलं नाही त्याच्यापेक्षा जास्त संशोधन जर्मनीमध्ये झालेलं आहे. कारण आयुर्वेदाचे साईड इफेक्ट नसतात आणि आज चीनमधल्या जेवढे जेवढे सरकारी हॉस्पिटल आहेत त्याच्यातले ऐंशी टक्के औषधं वनस्पतीपासून निर्माण केलेले देतात. त्यामुळे आज चीनचे जे सरासरी आयुर्मान आहे ते भारतापेक्षा दहा वर्षांनी जास्त आहे. खरंच हा खूप मोठा उपक्रम आहे आणि फक्त यशवंत नगरीचं नाही तर खऱ्या अर्थाने उत्तर महाराष्ट्रातल्या ज्या जुनाट पद्धतीचे रोग आहेत, मेटॅबॉलिक डिसऑर्डरचे रोग आहेत, डायबिटीज असेल, मधुमेह असेल, उच्च रक्तदाब असेल, सिरोसिस असेल, ज्या रोगांवर कुठेही ट्रीटमेंट होत नाही त्या रोगांमध्ये आयुर्वेदात ट्रीटमेंट सांगितली. डॉक्टर चेतन ठाकरे, त्यांच्या सौभाग्यवती, त्यांच्या भगिनी, हे सर्व कुटुंब डॉक्टरांचं कुटुंब आहे आणि ते हॉलिस्टिक ट्रीटमेंटवर त्यांचा विश्वास आहे. आज बऱ्याच देशातून ॲलोपॅथीचं उप उपचार कमी झालेले आहेत आणि येणारा जो भविष्यकाळ आहे तो आयुर्वेदाचा आहे. आणि डॉक्टर चेतन ठाकरे, त्याचे सर्व सहकारी, त्यांचे गुरु डॉक्टर मिटके यांचं जे योगदान आहे ते सर्व अभिनंदनास पात्र आहे आणि त्या सर्वांना मी भावी काळासाठी शुभेच्छा देतो. तर उत्तर महाराष्ट्राच्या आरोग्याचं त्यांनी कस्टोडियन म्हणून त्यांनी आता काम करायचं आहे आणि सांगायला हरकत नाही की डॉक्टर मिटके यांना जिंदालचा सुद्धा अनुभव आहे आणि आज जे जिंदाल नॅचरोपॅथिक सेंटर बेंगलोरला आहे तिथं सहा सहा महिने वेटिंग पिरियड आहे. अशा ठिकाणी अनुभव घेतलेले डॉक्टर मिटके, त्यांचे सहकारी, त्यांचं इथं मार्गदर्शन लाभणार आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातल्या कुठल्याही व्यक्तींना आता जिंदाल नॅचरोपॅथी सेंटर बेंगलोर किंवा पतंजली नॅचरोपॅथी सेंटर हरिद्वार इथं जाण्याची आवश्यकता नाही. त्याच्यापेक्षा चांगली ट्रीटमेंट इथं मिळेल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. सर्वांना मी भावी आयुष्यासाठी हेच चिंतो, त्यांनी यशवंत व्हावं, कीर्तिवंत व्हावं, भाग्यवंत व्हावं अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो.